हाय फ्रेंड्स, तर आता माझं दवाखान्यात चालले मी. कशासाठी? तर अक्कल दाढ माझी खूप किडली आहे, ती काढायची आहे. चला बघूया. हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे.
बंद झाला जरा बरं वाटतं.
दात पूर्ण क्लीन पण करायचे नंतर.
ते जखम बरं झाल्यानंतर करूया.
हा, हे काढल्यानंतर लगेच नाही करणार,
लगेच का डेफिनेटली नाही.
म्हणजे त्याच्यातच होऊन जाईल ना.
नाही ना, तसं ना.
नाही, उभा घ्या, उभा.
काय
हा.
उघडा उघडा, मोठा उघडा उघडा, पूर्ण मोठा, पूर्ण मोठा. अजून छोटी सुई टोचेल, छोटी बोट सोडा, सोडायचं. थोडं प्रेशर वाढेल आतमध्ये, पुन्हा टेकायचं, थोडं सोडायचं. उघडा, मोठा उघडा. या साईडला, या साईडला करूया सुरू मग. ठीक आहे, तुम्हाला माहीत पडणार की आपण काहीतरी करताय आणि पेन नाही होणार. उघडा उघडा, मोठा उघडा, त्याचा बंद नाही करायचं. करा. नंतर करून घ्या. उघडा उघडा उघडा, बंद करा. आता कॉटन ठेवली आतमध्ये, आता राऊंड करा हॉटेलमध्ये. झालं? नाही होत ना?
आज सेकंड डे रुटीन चेकअपला बोलवलंय त्यांनी. तर चला आपण जाऊया. हे आहे हॉस्पिटलचं नाव एस पी. आणि हा आपला मित्र बसलेलाच असतो. चला आतमध्ये जाऊया.
फाईलमध्ये काम दिलं, त्याच्यामध्ये ह्यांनी जे कंट्रीज सांगितलेत ना,
O P D तीनशे ना, एक्सरे शंभर.
ते सगळे कंट्रीज सिलेक्ट कर, तो डेटा वेगळा काढ.
स्टार्ट चालू होतो त्यांचा.
हम्म.
हा, मी तेच हवंय फक्त त्याला. ते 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 कंट्री त्याच्यातून आज तो आणि मी जशी फाईल बनवली तशी फाईल बनवून त्याला देऊन टाक.
नारळ पाणी घेतलंय पार्सल, घरी जाऊन पिणार. इथे बघा फ्रेंड्स, सूज खूप आहे आणि पहिल्यांदा माझं असं झालेलं आहे. अक्कल दाढ बहुतेक जणांची किडते, पण उशिरा पण आलेली मला. पूर्ण बावीस तेवीस वर्षामध्ये ती येताना पण त्रास झालेला आणि आता काढून पण टाकली लवकरच, नाहीतर दुसऱ्या दातांना इन्फेक्शन झालं असतं. तर माझं तुम्हाला बसून मी सांगेल किती मी त्या दिवसात काढले दिवस. अक्षरशः म्हणजे झोप पण येत नव्हती आणि तो त्रास पण, आणि घरातली कामं करत होते मिस्टर, बनवत होते. आत टाके पण आहेत, ते काढल्यानंतर चमडी ते दाढ खूप मोठी असते ना, मग तीन टाके पण पडलेले आहेत. तर माझे पिण्याचे खूप सारे वेगळे वेगळे झालेले आहेत. आता हे ग्लासने तिथे का पिली नाही मी स्ट्रॉने, स्ट्रॉने नाही प्यायचं बोलले ते नारळ पाणी. आणि घरी तर माझे खूप सारे प्लेटी, तोंडच उघडता येत नव्हतं मला.
तर म्हणून आम्ही अगोदर एन्जॉय करून आलो, कारण हे मला असं सगळं सामोरे जायचं होतं. हे असं वरण भात मी खात होते आणि माझ्या मैत्रिणीने दिलेला तांदूळ तो मला खरंच कामी आला, कारण त्यांनी बरेच तरी पाच किलो तांदूळ होते ते आणि तोच मी खात होते अक्षरशः. असं तिकडं घास चुकून जायचंच तरी आपण किती म्हणलं ना. आता हे दाखवते का मी, कारण आपण सगळं हशीखुशी दाखवतो, पण कधी कधी ह्या पण दुःखाला कसं सामोरे जायला लागतं हे पण मी तुम्हाला शेअर केलं. होत नव्हतं व्हिडिओ शूटिंगला, पण मी करायची तसंच, कारण यूट्यूबचं काम आहे, आपल्या जबाबदारी असते. एवढे सबस्क्रायबर व्ह्युअर्स वाट बघत असतात व्हिडिओची. मिस्टर माझे आनंदाने करत होते बघा बिचारे, ते पण खूप घाबरले. आता मला असं कधीच नाही ना त्रास, आणि तेच तेवढाच झालेला मुला डिलेवरी वगैरे ऑपरेशनचा, त्याच्यानंतर हा त्रास झालेला आहे मला. त्याच्यामुळं ते पण आतून खूप नर्वस होते. त्यांच्यासाठीच भाजी चपाती करत बसायचे, मी जेवायची नाही, त्याच्यामुळं त्यांना वाईट वाट. आणि काल रात्री आम्ही जुडिओमध्ये गेलेलो फिरत, तर मला ही लिपस्टिक आवडली, बड्डेसाठी मी घेतली. आणि पाहताय तुम्ही, मी आता यूट्यूबचं तेवढीच अप राहत असते, जास्त काही मेकअपचा असा मारा नाही करत. जेव्हा फंक्शन असेल तेव्हाच अप टू डेट राहते. तरी बड्डेसाठी मी अशी अप्लाय केलेली आहे. आणि आता आम्ही खाली जातो, मुलांना थोडंसं काहीतरी बाहेर, आता माझ्या त्रासामुळं मी नाही जाऊ शकत, म्हणून आम्ही प्राचीचं सेलिब्रेशन करून आलो एन्जॉय. आणि आता हे घरी असं मला होणार होतं, काय माहीत नव्हतं, पण नंतर त्रास तेव्हाच सुरू झालेला. नंतर तर डायरेक्ट नेलं मला घरी यांनी हॉस्पिटल हे दवाखान्यात दात चेकअपला, तर ते बोलले खूप इन्फेक्शन झालेलं आहे, काढूनच टाकावं लागेल.
आहे समजते. <laughs> या पिल्ल्याचं बा कुणाचं आहे बारसं व?
आ काय मा- ए मध्ये
कुणाचं बारसं आहे? हम्म, पाळणा वगैरे दिसला ना तेव्हा म्हणलं, मला पहिलं वाटलं तुमचंच आहे.
नाही, आमचं आहे पुढच्या आठवड्यात.
हा.
आम्ही तुम्हाला बोलवल्याशिवाय करणार आहे का?
<laughs>
नेक्स्ट व्हिडिओ हा त्या पारसचं नाव ना म्हणजे बारसं बोलतात ते प्रोग्राम शूट करणार आहे. डॉक्टर बोलले तुम्ही सगळ्या ॲक्टिव्हिटी करू शकता, फक्त गालाला असं सांभाळून धक्का वगैरे लागू देऊ नका. आणि मी बाहेर राऊंडला वगैरे जायची. आता मुलांसाठी बाहेर काहीतरी आलेली असं हे मिरवणूक.
इथं छोटा घ्या मेनी खायला.
फ्रेंड्स, त्यावेळेस तर मी बोलू शकत नव्हते, त्याच्यामुळं फक्त शूटिंग घेत राहिले. आणि आता एडिट करताना व्हॉइस रेकॉर्डशिवाय माझ्याकडे पर्यायच नव्हता. तर तुम्ही माझ्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. असेच चॅनलवर प्रेम करत राहा. आम्ही मुलांना पिझ्झा घेतला आणि मला अक्षरशः एवढी भूक लागायची, पण चावता येत नसल्यामुळं मी खूप कंट्रोल, माझं वेट पण एक दोन किलो असंच कमी झालं, म्हणजे व्यायाम न करता फक्त खाण्यावरती कंट्रोल, कारण काही खाता पिताच येत नव्हतं मला जास्तीचं.
पंधरा वीस मिनिटं लागणार आहे.
मी फक्त असे आनंदी चेहरे बघायची, लहान बाळाकडे बघायची, त्याच्यामध्ये किती सहनशक्ती असते त्याला तर सांगता पण येत नाही. तसंच मी मला ट्रीट करत होते, म्हणून मी जास्त मिस्टरांना त्रास द्यायची नाही, सांगत बसायची नाही मला त्रास होतोय. मग मी गपचूप मी आपलं बरं होण्या कधी होईल प्रार्थना करत राहायची आणि असे आनंदी चेहरे बघायची. माझा आज बड्डे होता सात डिसेंबर, तर मग मी फॅमिलीसोबत सगळ्यांनी मला घरी खुशी दिली. म्हणजे प्रणित पण थांबलेला, ऑफिसला नव्हता गेला पुण्याला. आणि आम्ही मग घरी जाऊन हे मला भूक लागली म्हणून इथे घेतला खायला आणि मुलांना घरी पार्सल घेतलं.